सर, मॅडमचे सासरे वारले होते, त्याच्यामुळे तिकडे होते सर.
काय हरकत नाही. त्यांनी सुट्टी टाकलेत का?
रजा आहे.
हां, ठीक आहे. कुठे रजेचं कागद कोणाकडे असते त्यांची रजा?
कलेक्टर ऑफिसला सर.
इथं काही पुरावा असते का? इथं कॉपी असेल?
नाही सर, तिथल्याच असतात म्हणे.
हं?
नाईक साहेबांना सांगणार होते येरवाड साहेब.
आता हे नायगावच्या तहसीलदार मॅडमचं केबिन आहे, त्यांची खुर्ची आहे. या ठिकाणी असं सांगण्यात आलं आहे का त्यांच्या घरी कोणाचं तर निधन झाल्यामुळे त्यांनी अधिकृत सुट्टी घेतली आहे. ते जर खरं असेल त्याचीसुद्धा आम्ही खात्री करणार आहोत. खरं असेल तर काही हरकत नाही, परंतु सुट्टी न टाकता जर त्या गैरहजर राहिले असतील काही कारण असो तर हे सुद्धा योग्य नाही. याचीसुद्धा दखल माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी घ्यावी अशी मी विनंती करतो. कलेक्टर साहेब, या ठिकाणी 32 जणांचं इथं हजेरीवरती नाव आहे. त्यापैकी आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 लोक फक्त उपस्थित आहेत. आता वाजले 10 वाजून 10 मिनिट, मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. याची नोंद आपण घ्याल अशी अपेक्षा करतो. आणि आता आम्ही हे वेळेवर आले तुमचे अधिकारी, जसं जे वेळेवर आले नाही त्यांची दखल घ्या म्हणतोय, तसं जे वेळेवर आले त्यांचीसुद्धा आम्ही दखल घेऊन मतदारसंघाच्या माझ्या वतीने त्यांचे मी आभार मानणार आहे, त्यांचा सत्कार करणार आहे. फुलं घ्या. धन्यवाद तुम्ही वेळेवर आल्याबद्दल. तुम्ही ID card पाहिजे बसून.